KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
डुप्लिकेट सोनं देऊन ओरिजिनल सोनं लुटलं, शहरात भर दिवसा महिलेला गंडावलं. मुरुम तारीख सात. येथील शास्त्रीनगरमध्ये राहणाऱ्या एका महिलेला दोन भामट्यांनी मिळून दहा तोळे सोन्याचे बिस्किट देतो म्हणून गंडवल्याची घटना दिनांक सहा वार रविवार रोजी दुपारी साडेतीन ते चारच्या दरम्यान भर दिवसा घडली आहे. सविस्तर वृत्त असे की सदरील महिला नामे शांताबाई राम भांडेकर, वय अंदाजे सत्तर, ही महिला जिरोळे दवाखाना येथे जाऊन येताना सदरील महिलेला दोन भामट्यांनी गाठून तुम्हाला दहा तोळे सोन्याचे बिस्किट देतो असे म्हणत विश्वासात घेऊन विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी आवारात घेऊन आले. परत त्या सदरील महिलेला त्यातीलच एका भामट्याने त्याच्याजवळील सोन्याची अंगठी दुसऱ्या भामट्याला देऊन त्याच्याकडून सोन्याची बिस्किट घेतल्याचं नाटक करून सदरील भोळ्या महिलेला भोळ्यात काढून आणि विश्वास संपादन करून तिच्याकडील गळ्यातील पाच ग्राम ओरिजिनल सोन्याचे जिरामणी घेऊन दहा तोळ्याचे डुप्लिकेट सोने हातात टेकवून तुरा दिल्याची घटना मुरुम शहरात भर दिवसा घडली आहे. सदरील महिलेला सोनं डुप्लिकेट असल्याचे कळताच मुरुम पोलिसात तक्रार नोंदवण्यासाठी धाव घेतली आहे. मुरुमकर नागरिकांनी सतर्क राहावे, अन्यथा सदरील भामटे तुम्हालाही फसवू शकतात. सदरील सीसीटीव्ही फुटेजमधील भामटे निदर्शनास आल्यास तात्काळ मुरुम पोलिसात संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
हं, सांगा काय झालं होतं?
का ना तिथं आम्हाला घेऊन गेले बघा.
हं,
घेऊन जाऊन तिथं पायऱ्यावर बसलं. मावशी हे दहा तोळ्याचं आहे, हे घ्या, तुमचं काय असलं गळ्यातलं द्या म्हणले.
हं, हं.
मला खरंच आहे म्हणून मला फसवून हे कसं गेलं बघा. हं.
तुम्ही कुठं बसलो होतो?
तेच पायऱ्यावर बघ सोसायटी बँकेत.
नाही, ते सोसायटी बँकेला कशाला गेलो होतो?
मी तिकडं दवाखान्याला गेलते, जिरळा दवाखान्याला.
हां हां
मला लिंबा डॉक्टर दवाखाना आहे का, तिथून आल्या बघ मला तिथं बोलत बोलत.
हां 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 हं.
हं. तिथून बोलत आणून मला तिकडं नेलं.
मग तुम्ही हे याच्या बदल्यात काय दिलं त्यांना?
जिरामणी दिले
किती किती ग्रामचं आहे?
पाच ग्रामची.
म्हणजे ओरिजिनल देऊन डुप्लिकेट घेतलो का आता?
हां, घेतलं बघ.
हे तुम्हाला कसं कळालं हे डुप्लिकेट आहे म्हणून?
मला का माहीत हो, हे मला सोनार दुकान नेलते मी.
हां
हं. नेऊन दाखवल्यावर ते नाही म्हणलं सोनं.
हां.
हं. सोनं नाही म्हशी म्हणून ओळखीचं आहे की सोनार.
तुमचं जिरामणी किती तो किती ग्रामचं होतं?
पाच ग्रामची.
पाच. नाव काय तुमचं?
शांताबाई भांडेकर.
शांताबाई,
भांडेकर.
राहणार मुरुम का?
हां, मुरुड जलाल दुकान समोर. तो सोबत आहे.
हां.
मग मी बी पिळ्याच अंगठी घेते, एक मी बी एक बिस्कुट घेते.
हं, हां.
मग तुम्ही द्या, तुम्ही एक घ्या, दोघा बी समाज घेऊ म्हणून असं म्हणले मला.
हं, हां हां
असं म्हणल्यावर तिने पहिल्या काढून दिलं तिला, ते पोराला.
हां हां.
मग मागून मला बी दे म्हणल्यावर माझ्या हातात दिले, मी बी काढून दिले.
मग त्या दोघाला ओळखता का तुम्ही?
ओळखते की आता गाठ पडलं तर ओळखते मी.
नाही नाही, पण ह्याच्या आधी ओळख होती का त्यांची तुमची काय? मग कसं काय तुम्ही व्यवहार केला त्यांच्यासोबत?
नाही नाही, कसं मला चक्करमध्ये पडले मला माहीत नाही हो असं.
हां.
हां, मी दवाखान्याला जाऊन येऊ लागते.
मला असं केलं मला कधी कधी मला एक दहा रुपये हरपला नाही मी. मला लय गडलं उभा काल मला.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.